नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज मी आलो आपल्या पार्वती ॲग्रोसर्व्हिसेस जालना या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी नवीन स्टॉक अवेलेबल झाले. मित्रांनो, या ठिकाणी कोणकोणते मॉडेल सध्या अवेलेबल आहेत, यांची काय प्राइस आहे, ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओ घेणार आहोत. नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी असेच नवीन नवीन व्हिडिओ आणत असतो मित्रांनो. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता महिंद्रा 575 DI मित्रांनो, 2018चा मॉडेल आहे आणि याची प्राइस ठेवण्यात आली मित्रांनो 4.5 लाख रुपये. 10 ट्रॅक्टर तुम्हाला भेटून जाणार मित्रांनो. तुम्ही ट्रॅक्टरची कंडिशन बघू शकता, अगदी गुड कंडिशन ट्रॅक्टर आहे, चालू ट्रॅक्टर एकदम. आणि समोर एक इकडे मॉडेल मित्रांनो, हा मॅसी फर्ग्युसन आहे 5245 DI. हा जो मॉडेल आहे मित्रांनो 2006चा आणि हा द्यायचा आहे देसाल.
हा ट्रॅक्टर 744 ST आहे 2021चा. तर याची किंमत आहे 5.5 लाख रुपये. याची थोडीफार कमी होऊन जाईल.
आणि समोरचा ट्रॅक्टर स्वराज आहे मित्रांनो 744 XT. हा याचे रेट
हा आहे 2022चा. हा आहे आपलं 6 लाखला द्यायचा आहे. याचे थोडीफार कमी होऊन जाईल.
तेच म्हणलं सर, आमच्या क्रिएटरसाठी म्हणजे जे व्हिडिओ पण त्यांना कमी होईल ना रेट?
हो, होईल ना.
समोरचा मित्रांनो मॉडेल सांगितले.
हा आहे 2017चा 480. याची थोडीफार कमी होईल जाईल. 2018चा आहे.
तर मित्रांनो, समोर आहे स्वराज 843 XM या ठिकाणी. तर हा मॉडेल 2017चा आहे. केवढं द्यायचं सर?
हा आपल्याला 4 लाखाला द्यायचा आहे आपल्याला.
मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहून राहिला असेल तर तुम्हाला आणखी थोडंफार कमी होणार आहे बरं का रेट. समोर या ठिकाणी स्वराज आहे 735 XT 2019चा मॉडेल. याचे रेट सर?
4.60.
तुम्ही ट्रॅक्टरची कंडिशन बघू शकता मित्रांनो, ट्रॅक्टर अगदी गुड कंडिशनमध्ये आहे. टायर देखील या ठिकाणी टायरची कंडिशन पाहू शकता. आणि समोर देखील या ठिकाणी मित्रांनो अर्जुन आहे आता 555 DI.
हे 27 HPचं कोणतं बघितलं त्यांनी बघा बरं.
744 2017चा. हा आपल्याला ट्रॅक्टर 4 लाखाला द्यायचा आहे. हा 744 ST मध्ये 2022चा. हा आपल्याला 6 लाखाला द्यायचा आहे. थोडीफार कमी होईल जाईल.
तर असा आपल्याकडे किती स्टॉक आलेला आहे सध्या?
हो, आलेला आहे ना, भरपूर आलेला आहे.
भरपूर स्टॉक आहे, आपण समोर बघणार जाऊ व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कंटिन्यू आपण चालू ठेवूया. समोर पण ट्रॅक्टर चला बघूयात. तर मित्रांनो, हा आहे सोनालिका 2015चा आहे समोर ट्रॅक्टर. आणि इकडे हा अर्जुन आहे 605 2009चा मॉडेल आहे. MSC. या ठिकाणी हा महिंद्रा 595 टर्बो सुपर 2018चा मॉडेल आहे. आणि इकडे हा महिंद्रा 575 DI 2018चा मॉडेल. ट्रॅक्टर अगदी गुड कंडिशन मित्रांनो. आता मी यांचे व्हिडिओचे मध्ये तुम्हाला मित्रांनो प्राईस सांगणार नाही आहे. तुम्हाला प्राईस जर घ्यायची असेल तर तुम्ही नक्की कॉल करा. नंबर मी दिलेला आहे वरती. तुम्हाला आता मी मॉडेल दाखवणार होतो कोणते अवेलेबल झाले तर, कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल. त्यासाठी मी हा फास्टमध्ये तुम्हाला फक्त मॉडेल दाखवतो. हा महिंद्रा आहे 575 2016चा. हा ठिकाणी हा स्वराज 2019चा मॉडेल आहे. हा महिंद्रा 475 2019चा मॉडेल आहे. त्यानंतर 2016चा या ठिकाणी स्वराज आहे 735 XT. ट्रॅक्टरची कंडिशन तुम्ही बघू शकता मित्रांनो, जबरदस्त आहे.
हा इकडे परत स्वराज 735 XT 2019चा मॉडेल आहे हा. त्यानंतर हा पुढे स्वराज 735 XT 2023चा मॉडेल आहे. त्यानंतर न्यू हॉलँड 2016चा मॉडेल आहे. त्यानंतर स्वराज 2017चा मॉडेल आहे. त्यानंतर महिंद्रा 585 DI हा 2017चा मॉडेल इथं अवेलेबल झालेला आहे. हा मॅसी फर्ग्युसन 2016चा मॉडेल आहे, जबरदस्त ट्रॅक्टर्स आहे. नंतर हा स्वराज 725 XT 2016चा मॉडेल. हा सोनालिका 2014चा मॉडेल आहे. त्यानंतर परत इकडे सोनालिका 2013चा मॉडेल आहे. हा इकडे स्वराज 855 FE 2021चा मॉडेल हाय लेवल झालेला आहे. त्यानंतर परत हा इकडे 2021चा महिंद्रा 575 DI आहे. हा इकडे स्वराज 725 XT 2023चा मॉडेल आहे. जबरदस्त मॉडेल आलेलं झाले मित्रांनो. हा महिंद्रा युवो टेक प्लस 575 DI 2022चा मॉडेल आहे. त्यानंतर हा सोनालिका 745 हा देखील मॉडेल इथं अवेलेबल झाला आहे मित्रांनो. हा महिंद्रा 2014चा आहे, 575 DI. इकडे स्वराज 742 AP, PowerTech hero हे देखील मॉडेल झाले. इकडे महिंद्रा 575 DI 2016चा मॉडेल. इकडे अर्जुन 605 हा मॉडेल इथे दिलेला आहे, यांनी टाकलेलं नाही याच्यावरती. तुम्ही कॉल करू शकता या ठिकाणी मित्रांनो, स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे. इकडे समोर हे स्वराज 744 AP, हा आयशर 2013चा मॉडेल आहे. हा इकडे 2007चा पॉवरटेक. हा इकडे स्वराज. हा मित्रांनो आपला सूर्यवंशम चित्रपट वापरलेला ट्रॅक्टर मित्रांनो, 1997चा मॉडेल आहे हा. हा ट्रॅक्टर देखील द्यायचा आहे. हा इकडे स्वराज 744 AP 2014चा मॉडेल आहे. हा स्वराज 744 AP 2020चा मॉडेल आहे. हा इकडे महिंद्रा टर्बो आहे 295 DI 2010चा मॉडेल आहे, हा देखील द्यायचा आहे. हा इकडे महिंद्रा 575 DI 2010चा मॉडेल आहे. हा मॅसी फर्ग्युसन 241 DI हा देखील मॉडेल आलेलो झालेला आहे. इकडे न्यू हॉलँड 4710 हा मॉडेल जे आहे 2014चा आहे, हा देखील द्यायचा आहे. हा इकडे 2015चा न्यू हॉलँड, हा पॉवरटेक युरो 2021चा मॉडेल आहे. नंतर हा 2011चा मॉडेल आहे महिंद्रा 575 DI, हा देखील मॉडेल द्यायचा आहे. हा इकडे स्वराज 744 AP 2017चा मॉडेल आहे. हा 2020चा स्वराज 744 XT. इकडे पॉवरटेक युरो 45 प्लस 2020चा मॉडेल आहे, हा देखील विक्रीसाठी झालेला आहे. नंतर न्यू हॉलँड 2006चा मॉडेल आहे. हे संपूर्ण ट्रॅक्टर मित्रांनो या ठिकाणी विक्रीसाठी आले आणि याची काय प्राईस आहे यासाठी तुम्ही ह्या स्क्रीनवर नंबर दिला यांना कॉल करा. हा मॅसी फर्ग्युसन 9000.
2012चा मॉडेल आहे. हा देखील इथे अवेलेबल झालेला आहे. नंतर मॅसी फर्ग्युसन आहे 2013चा. हा इकडे महिंद्रा 475 DI 2018चा मॉडेल आहे. हा महिंद्रा युओ 575 DI 2016चा मॉडेल आहे. हा इकडे स्वराज 644 AP 2018चा मॉडेल आहे. हे सर्व मॉडेल या ठिकाणी विक्रीसाठी ठेवण्यात आले मित्रांनो. तर नक्की या विजिट करा आपल्या पार्वती ॲग्रो सर्व्हिसेस जालना. एक नंबर मी तुम्हाला मित्रांनो दाखवतो, बॅनर आहे समोर, एक नंबरवरती कॉल करू शकता तुम्ही. मुळे मामा, योगेश ठाकरे सर, विलास कोले सर यांना या नंबरवरती कॉल करा. आणि पत्ता जो मित्रांनो राजूर रोडवरती आहे आपला पार्वती ॲग्रो सर्व्हिसेस जालना.